केले की काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावर लढे नाशिकमध्ये सुद्धा मनसे आणि महाविकास आघाडीची बैठक झाली तिथे सुद्धा त्यानंतर असं परिषद म्हटले की काँग्रेस कोबळावर लढणार कोणी स्थानिक पातळीवर निर्णय घेणार मला असं वाटतं ज्याच्या त्याच्या पक्षाचा जो तो विषय आहे काँग्रेस असेल अन्य कोणता पक्ष असेल ज्याला ज्याला लढायचं अधिकार आहे परंतु आत्ताच्या घडीला आपल्याला हरवायचं कोणाला हे सुद्धा उद्दिष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आत्ताचं जे महाराष्ट्रातलं भ्रष्टाचारी सरकार आहे जमिनी हडप करणार सरकार आहे टेंडर व टक्केवारी करणार सरकार आहे सर्वसामान्य जनतेला धरणार सरकार आहे या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत तीन पक्ष मग भारतीय जनता पार्टी असेल शिंदेचा पक्ष असेल आणि अजितदा पक्ष असेल या तिघांना पराभूत करणे आपलं सगळ्यात पहिले उद्दिष्ट असलं पाहिजे असं मला तरी वाटतं आणि ते आमचं तरी ते उद्दिष्ट आहे पण तुमच्याकडनं प्रस्ताव जाणार आहे ज्या प्रकारे शिवबाळांची भाषा प्रत्येक नेत्याकडून काँग्रेसच्या दिली जाते हे पण आपल्या पक्षाच्या का कार्यकर्त्यांना पूरण देण्यासाठी आत्मविश्वासासाठी आम्ही सगळीकडे लढणार असं म्हणावं लागत आहे कारण मग त्या निमित्ताने सगळ्या वॉर्डातले कार्यकर्ते तरी हलते डोसे राहतात मग जे करायचं ते पक्ष वेळेवर करत असतो त्यामुळे सगळ्याच पक्षाला असं म्हणावं लागतं मुंबई महापालिकेसाठी एकशे पंचवीस जागांची यादी पंचायती काढली ताकद विचार केला जाईल मला वाटत अजून त्या विषयावर कोणतीच बोलली नाही अजून निवडणुकीची घोषणा नाही आणि या सगळ्या विषयावर मला वाटतं पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे